नमस्कार प्रेक्षकांनो, Muramba या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आरोही आणि रमाला एक अंगठी सापडते. त्यामुळे आता आरोही म्हणू लागते की बाबांनी ही तुझ्यासाठीच आणली असणार. त्यामुळे ती घाईघाईने रमाच्या हातात घालते. रमा तिला विरोध करत असते, परंतु आता आरोही मात्र काही ऐकत नाही. त्यानंतर मात्र आता अक्षय आणि मालविकाचा साखरपुडा असतो. त्या ठिकाणी सगळेजण जमलेले असतात. आता मात्र आत्या त्याला अंगठी घालायला सांगते, परंतु बॉक्समध्ये अंगठी नसल्याचं अक्षय सांगू लागतो. त्यानंतर मात्र आता अंगठी कुठं गेले असं म्हटल्यास जोरातच आरोही म्हणते, ती तर आईच्या बोटामध्ये आहे. आणि हे ऐकून मात्र आता आत्या लगेचच रमाच्या अंगावर धावून जाते. काढ ती अंगठी, त्याच्यावर मालविकाचा हक्क आहे. तेवढ्यात रमा ती अंगठी काढू लागते, परंतु ती अंगठी निघतच नाही. इतक्यात आता सीमा तिथे पोचते आणि ती म्हणते, जे ज्याचं आहे ते त्यालाच मिळतं. आणि असं म्हटल्यावर मात्र आता रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघू लागतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.